हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण नाश्त्यासाठी एक वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून. त्यासाठी आपण आहे ना हा एक वाटी रवा घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे. ह्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे पहा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, ह्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचं आहे आपल्याला. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याला दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून देऊया. तोपर्यंत मी भाजीची तयारी करते. हे पहा, आपले दहा ते पंधरा मिनिटं होऊन गेलेले आहेत. आपण हे भिजत ठेवलं होतं रवा, गव्हाचं पीठ आणि दही. आता पहा, याच्यामध्ये आपण सर्व भाज्या घालून घेणार आहोत. हे पहा, टोमॅटो, कोथिंबीर, वाटाणा, कांदा, सिमला मिरची. अजूनही तुम्ही दुसरी भाज्या घालू शकता, पालेभाज्या, मेथी घालू शकता, पालक घालू शकता, शेपू, हे सर्व भाज्या तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरं, किंचितशी हळद, हिरव्या मिरच्या पा बारीक कापून घातल्या तरी चालेल, तर थोडीशी मिरची पावडर. हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घालूया.
आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, आता दोन तीन मिनटं आपण दोन मिनटं तर एकदम व्यवस्थित एक एका साईडने असं फिरून घेत राहायचं. असं हलकं फुलकं बनतं होतं, मग फुलून येतं ते, त्यात चांगली हवा हे होते. असं दोन मिनटं चांगलं फिरून घेतलं ना हलवून, हे बघा आपलं झालेलं आहे. मी आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना पाव चमचा आपण खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. हे पहा, थोडंसं चमच्याभर पाणी घालायचं आहे. छान असं बॅटर आपला तयार झालेला आहे. तवा पण गरम झालेला आहे. आता इतपत असं घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. नेहमी नेहमी रोज रोज पोहे उपमा वगैरे खाऊन कंटाळा येतो माणसाला, त्यामुळे वेगळं काहीतरी असं नाश्त्यासाठी बनवलं ना मुलं पण अशा आवडीने खातात. मुलं अशा भाज्या वगैरे खात नाहीत पटकन, लहान मुलं सिमला मिरची वगैरे, तर मग अशा भाज्या घालून हे बनवायचं म्हणजे ते आवडीने खातात. आता हे पहा, तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण तेल लावून घेऊया तव्याला. आता तव्यावर सोडून <clears throat> सोडून घेऊया. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप जाड पण नाही करायचं आहे आपल्याला. हे बघा, आता साईडने तेल सोडून घेऊ. मध्यम गॅसवर आपण आता बनवून घेणार आहोत.
आता हे पहा, एका साईडने सुकलेलं आहे. वरून आपण थोडं तेल लावून घेऊया. सहज निघतंय, अजिबात त्याला चिटकत नाहीये. हे पहा, आता ह्या साईडने पण आपण भाजून घेऊया. हे पहा, एकदम हेल्दी असा आपला गव्हाच्या पिठापासून बनवलेला नाश्ता तयार झालेला आहे. हे पहा, आता मी दुसरं पण बनवून घेते. आता पुन्हा आपण तेल लावून घेऊया. आता त्यावर आहे ना आपण थोडेसे तीळ घालून घेऊया. आता मी हे बनवून घेते. हे पहा, आपलं दुसरं पण तयार झालेलं आहे. डोसा म्हणा, उत्तप्पा म्हणा, गव्हाच्या पिठापासून बनवलेला आपला हेल्दी नाश्ता असा तयार झालेला आहे. तर हे पण मी काढून घेते. पहा, आपली रेसिपी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.